पीवायसी हिंदू जिमखाना आयोजित चौथ्या पीवायसी रिअल्टी सेवन चेस लीग स्पर्धेत बहात्तर खेळाडूंनी आपला सहभाग निश्चित केला आहे. तेरा आणि चौदा जुलै रोजी पीवायसी जिमखाना येथील बुद्धिबळ संकुलात ही स्पर्धा रंगणार आहे. आम्ही पीवायसी हिंदू जिमखाना येथे विविध प्र- क्रीडा प्रकारांच्या लीग स्पर्धा आयोजित करीत असतो. सलग चौथ्या वर्षी सभासदांसाठी बुद्धिबळ लीग स्पर्धा आयोजित करताना आम्हाला आनंद होत आहे, असे पीवायसीचे अध्यक्ष कुमार ताम्हाणे यांनी सांगितलं. क्लबचे सचिव सारंग लागू म्हणाले की, आम्ही याआधी क्रिकेट, बॅडमिंटन, फुटबॉल, बास्केटबॉल व कॅरम लीग स्पर्धा आयोजित केल्या आहेत. आम्ही सभासदांचे आरोग्य व मनोरंजनासाठी विविध प्रकारे प्रयत्न करीत असतो. चेस लीगमुळे बा सभासदांना एका व्यासपीठावर येण्यास तसेच बुद्धिबळासारख्या खेळाच्या माध्यमातून परस्पर नातेसंबंध दृढ होण्यास सहाय्य होणार आहे. स्पर्धेला रियालिटी सेवनचे कपिल त्रिमल यांचे प्रायोजकत्व लाभले आहे. रियालिटी सेवनचे कपिल त्रिमल यांनी या स्पर्धेला दिलेल्या अतुलनीय पाठिंब्याबद्दल त्यांचे आम्ही क्लबच्या वतीने आभार मानतो. पुढे माहिती देताना चेस विभागाचे सचिव शिरीष साठे म्हणाले की, या लीगमध्ये सहा संघ सहभाग घेणारे आहेत. त्यामध्ये Goldfield Tridents, King sixty four, Maratha Warriors, Wadeshwar Wizards, Seven Knights व गोल्डन किंग्स या संघांचा सहभाग असणार आहे. लिलावात सर्वाधिक किंमत व पसंती मिळालेले खेळाडू शुभंकर मेनन, तन्मय चितळे, मिहीर नानिवडेकर आणि आदित्य लाखे हे आहेत, अशी माहिती यावेळी शिरीष साठे यांनी दिली.
बेसिकली चार ही चौथी टुर्नामेंट आहे जी पी वाय सीचं जे कल्चर आहे, एक मी असं म्हणेन की पी वाय सीकडे एक खूप चांगलं कल्चर आहे की वेगवेगळ्या स्पोर्ट्सच्या league P Y C conduct करतं, सक्सेसफुली कंडक्ट करतं आणि त्या खूप पॉप्युलर होतात. तर त्याच्या त्या कल्चरमधलं आपण असं म्हणूया की हे रिसेंट स्पोर्ट्स हा ॲड झालेला आहे आणि चौथीच आहे. पण जसं शिरीष साठे म्हणाले की ज्या पद्धतीने त्याला प्रत्येक वर्षी जो रिस्पॉन्स वाढतोय तो बघता I think this tournament has also lived up to the culture and standards of P Y C league. यावर्षी आता आपण या स्पर्धेमध्ये सहा टीम्स पार्टिसिपेट करत आहेत. तर मी तुम्हाला पहिल्यांदा टीम्सची नावं आणि त्यांचे जे ओनर्स आहेत त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती देतो. सेवन नाईट्स नावाची जी टीम आहे त्याचे ओनर कपिल त्रिमल स्वतः आहेत. दुसरी टीम जी आहे ती किंग सिक्स्टी फोर, त्याचे ओनर आहेत अमोल जोग आणि आशुतोष आगाशे. तिसरी टीम आहे वाडेश्वर विझार्ड्स, त्याचे ओनर आहेत स्वानंद भावे. चौथी टीम आहे गोल्डन किंग्स, त्याचे ओनर आहेत निरंजन गोडबोले. चौ पाचवी टीम आहे ती आहे गोल्डफील्ड ट्रायडन्स, त्याचे ओनर आहेत अनिल छाजेड, रोहन छाजेड आणि अनुज छाजेड. आणि सहावी टीम जी आहे ती आहे मराठा वॉरियर्स, त्याचे ओनर आहेत डॉक्टर शिरीष गांधी आणि योजना गांधी. टोटल बहात्तर पार्टिसिपंट्स यावेळेला आहेत आपल्याकडे. आणि जसं शिरीष साठेंनी सांगितलं तसं अगदी लहान वयोगटापासून ते पंच्याहत्तर वर्षापर्यंत हे सर्व आणि जरी वयोगट वेगवेगळा असला तरी या सगळ्या वयोगटांमध्ये आपल्याकडे रँक प्लेयर्स आहेत. म्हणजे ऑफकोर्स याचं रँकिंग तर आहे चेस असोसिएशनचा, पण पी वाय सीमधला त्यांचा परफॉर्मन्स बघता आम्ही जे काही रेटिंग करतो त्या रेटिंगमध्ये सुद्धा या सर्व कॅटेगरीमध्ये सगळ्या प्लेयर्सना चांगल्यापैकी रँकिंग्ज आहेत. तीन उल्लेख करायचं, जसं साठेंनी सांगितलं तसं तीन उल्लेख करण्यासारखे प्लेयर ते म्हणजे अक्षय साठे, रोहित देवल आणि मिहीर नानोडेकर आणि ऑफकोर्स निरंजन गोडबोले हे स्वतः, की जे स्वतः पदाधिकारी पण आहेत आणि is a very good player. Atharva Godbole इथं बसलेले आहेत, हे उपस्थित आहेत, तर ते ॲक्च्युली या टुर्नामेंटचा आर्बिटर म्हणून काम करतात. त्यांना हे स्वतः इंटरनॅशनल आर्बिटर आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत खूप सक्सेसफुली बऱ्याच गोष्ट स्पर्धांमध्ये स्पर्धांमध्ये पार्टी पार्टिसिपेट केलं आहे. स्पर्धा आपली तेरा तारखेला चालू होते. तेरा तारखेला तीन फेऱ्या होतील आणि चौदा तारखेला म्हणजे पहिली राऊंड रॉबिन होईल, ज्याच्यामध्ये सर्व टीम्स एकमेकांशी खेळतील आणि त्याच्यानंतर पहिल्या ज्या दोन टीम्स असतील त्या फायनल्स खेळतील. ही फायनल रविवारी संध्याकाळी साडेपाच वाजता असेल.